ऑलरेडी आम्ही बर्थडे दिवशीच केली होती. तर ह्याच्यामध्ये ना वाव, ह्याच्यात मला वाटते. Hello, welcome back to another video. मी पायल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनल पायल ब्लॉग्समध्ये. होप सो सगळेजण मस्त आणि मज्जेत असतील, तर आम्ही सुद्धा मस्त आणि मज्जेत आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपला अनबॉक्सिंगचा. तर हे सगळे गिफ्ट आलेत. तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या पिल्लूचा सेकंड बर्थडे होता, त्याचा ब्लॉगसुद्धा मी टाकला आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर प्लीज जाऊन बघा चॅनलवरती, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. सो माझ्या पिल्लूचा बर्थडे होता आणि त्याच्यासाठी हे सगळे गिफ्ट्स आलेत आणि बरेच असे गिफ्ट्स आहेत, त्याची अनबॉक्सिंग ऑलरेडी आम्ही केली आहे. आणि बरेच असे गिफ्ट्स होते, त्याच्यामध्ये चॉकलेट्स होत्या आणि ती चॉकलेट्स आता आमच्या पोटामध्ये आहेत आणि ते आम्ही खाऊन टाकलेत. तर ते काय आता दाखवू शकत नाही, पण जे काय अनबॉक्स केले नाहीत ना गिफ्ट, ते अनबॉक्सिंग मी आता करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिडिओ. सो प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सगळेजण ह्याला गिफ्ट्स देत होते, पण हे तर नकोच म्हणत होता, मला गिफ्ट्स नको. तर आता मी आतनं हे पिशवी घेऊन आली अनबॉक्सिंग करण्यासाठी, तर मला सुद्धा नकोच म्हणत होता. मुलांना किती आनंद होतो की मला गिफ्ट देतात, पण ह्याला काय आनंदच नाही आहे. तर चला आता आपण व्हिडिओ करूया स्टार्ट आणि अनबॉक्सिंग करूया. तर फर्स्ट मी हे दाखवते. पिल्लू इथं बस, इथं बस. सो ह्याच्यामध्ये टी शर्ट आहे, जे की आमचे नेबर्स आहेत ना, इथं शेजारी राहतात, त्यांनी दिलंय. आणि टी शर्ट खरंच खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला टोपीसुद्धा आहे आणि क्वालिटीचं म्हणलं तर क्वालिटीसुद्धा खूप छान आहे कापडाची. बघा असं टी शर्ट. त्यानंतर ह्याची अनबॉक्सिंग ना ऑलरेडी आम्ही बर्थडे दिवशीच केली होती. तर ह्याच्यामध्ये ना खूप छान असा ड्रेस आहे ब्लेझरचा. तर हे जे गिफ्ट आहे ना, तुम्हाला मी सांगते की कोणी दिले हे, आणि अजून एक आहे बरं का, कुठे गेला. तर हे जे दोन गिफ्ट्स आहेत ना, ते ह्यांचे फ्रेंड्स आले होते ना ऑफिसचे, त्यांनी दिले, सगळ्यांनी मिळून दिलं होतं गिफ्ट. तर ह्याच्यामध्ये तर ब्लेझरचं जो असतो ना सेट असतो ना, तो पूर्ण आहे आणि खूप छान आहे ड्रेस. खरंच मला खूप जास्त आवडला आणि कलरसुद्धा बुगूवरती सूट होणार, कारण त्याच्यावरती असं व्हाईट कलरही खूप छान दिसतो. अशा टाईपमध्ये ब्लेझर आहे आणि पॅन्टसुद्धा आहे. हे बघा, अशी पॅन्ट आहे आणि हा ब्लेझर आहे, खूप छान आहे. आणि त्यानंतर अजून एक गिफ्ट दिले त्यांनीच. तर इथे ॲग्री टीम म्हणून लिहिलेलं आहे, म्हणजे की त्यांनी सगळ्यांनी मिळून दिलं हे गिफ्ट. तर चला आता ह्याची अनबॉक्सिंग करूया.
वाव, ह्याच्यामध्ये आहे बॅट बॉल स्टंप, पूर्ण सेटच आहे. आणि खरंच हा गिफ्ट मला पण आवडला आणि बुबूला सुद्धा खूप जास्त आवडेल, कारण ना ह्यांचं स्वप्न आहे की बुबूला क्रिकेटर बनवायचं आहे आणि मग त्यांनी मला वाटतंय तेच विचार करून हे गिफ्ट आणलं असेल. खूप छान आहे गिफ्ट. स्टंप आहेत, बॅट आहे, बॉल आहे, मस्त आहे gift. Thank you so much sir सगळ्यांना. त्यानंतर हे जे गिफ्ट आहे ते दिले happy birthday Deepansh from Oviraj. Okay, चला आता अनबॉक्सिंग करूया. ह्याच्यात पण मला असं वाटतंय, नाही, मला वाटलं की ह्याच्यात पण बॅटच आहे का, पण बॅट नाही आहे. असं खेळायचंच काहीतरी आहे. रिंग्स नसतात का, रिंग्स असं टाकायचं असतं ते आहे. Thank you so much, मस्त आहे हे सुद्धा गिफ्ट. त्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा बॅट बॉल आहे. सो सगळ्यांना माहिती आहे की बुबूला क्रिकेटर बनवायचं आहे, मग त्यांनी त्या हिशोबाने गिफ्ट आणले. Thank you so much सगळ्यांना. तर ह्याच्यावरती नाव काय लिहिलं नाही, पण thank you so much ज्यांनी कोणी गिफ्ट दिले ते. त्यानंतर नेक्स्ट आहे दीपांश कुहू. तर हे गिफ्ट कुहूनी दिले, thank you Kuhu. चला आता अनबॉक्सिंग करूया ह्याची पण. त्याच्यामध्ये आहे इवा पझल. पझल्स असतात ना, म्हणजे की अशा प्रकारे घर किंवा काय जोडायचं असतं ना, हे सगळं आहे. ABCD सुद्धा आहे बघा इथं, ABCD. तर ही बुबूला खूप उपयोगी ठरणार आहे. Thank you Kuhu. त्यानंतर एक गिफ्ट राहिलं आहे Vedant Suraj Nimgire, thank you, thank you so much gift दिल्याबद्दल. चला ह्याची पण अनबॉक्सिंग करू. ह्याच्यामध्ये सुद्धा पझल्स आहेत, छान आहे गिफ्ट. सो अशा प्रकारे गिफ्ट आले होते आणि बरेच गिफ्ट्स आहेत त्याची ऑलरेडी आम्ही त्याच दिवशी अनबॉक्सिंग केली होती. काहीच चॉकलेट्स होत्या जे की आम्ही खाऊन टाकल्या आणि मम्मी पप्पांनी कपडे घेतली होती बुबूला. त्यानंतर हे सायकल आम्ही घेतली, त्याला गाडी आहे बरं का, सायकल नाही आहे. सो मम्मी पप्पा म्हणत होती की ह्याचे पैसे आम्ही देतो, तर मम्मी ऑलरेडी आधीच म्हणत होती की त्याला माझ्यातर्फे सायकल घ्या, पण आम्ही नको म्हणलं त्या मम्मीला, आम्हीच घेतो सायकल, आम्ही घेणारच आहे. पण मम्मी पप्पा यायच्या आधीच आम्ही हे गाडी घेतली. तर आता मम्मी म्हणते की ह्याचे पैसे आम्ही देतो, पण नको म्हणलं त्यांना की तुम्ही कपडे घेतले तेच भरपूर झालं बुबूसाठी. सो ही गाडी आम्ही घेतली होती जे की खूप छान आहे, बुबूला खूप आवडली आणि खूप एन्जॉय करतो तो. सो तुम्हाला कसे वाटले हे सगळे गिफ्ट्स मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सगळ्यात जास्त कोणता गिफ्ट आवडला ते सुद्धा मला सांगा.
तर जास्त काही लोक आम्ही बोलवले नव्हते, जे जवळचे आहेत ना त्यांनाच बोलवलं होतं, जे इथं मुंबईमध्ये राहतात त्यांनाच बोलवलं होतं. मामाची मुलगी पण आली होती, तिनं सुद्धा पैसे दिले होते बुबूला कपडे घेण्यासाठी, पण नको म्हणलं, तू आली तेवढंच आमच्यासाठी भरपूर झालं, कारण त्यांना भरपूर कामं असतात तिथं गावी. तर नको म्हणलं तिला की पैसे वगैरे काही नको, तू आली तीच आमच्यासाठी मोठं गिफ्ट आहे. तर हे सगळे गिफ्ट्स होते. आधी बुबूला विचारू की हे गिफ्ट कसे आवडले बुबूला. पिल्लू, तुला गिफ्ट्स आवडले? आवडलं? चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन मी प्रेस करा, ज्याने की सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला बाय.